यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग होणार आहे पिठोरी आमुशेचा. आणि हे बघा आमच्या घरी कोण आलाय. यो बिनकामाचा माणूस आलाय फक्त गेम खेळायला. कुठली गेम खेळतो?
Free fire.
तीच खेळ तू.
हा खेळीन.
काम करजा काय काम, बिनकामाचं आहे. आणि गाईज मम्मी आतमध्ये वड्या आणि पापड तलतय. मम्मी
तलाचे अजून वाड्या.
यो बघा काम बघा काय करतो बघ ना. आणि आत्ता बसले इथं. कवर दाखव, face reveal, face reveal guys, guys face reveal. लाजतंय यो बघा. आणि आत्या काय करते तू? ओय
अरे ते हळदीचा फुल टिवल्या बिवल्या करून घे.
दिव बनवते आत्या. मोठे मम्मी लसूण सोलतय. आई the master chef. आई इथं बघ,
हाय आई आहे झिपरी.
यो याचा फेस रिव्हील नाही करून देत. यो बघा कसा लपतोय बघा. आणि यो खात बसलाय आणि फोन बघा. आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि आता सगळी तयारी करतात. तर तुम्हाला दाखवतोय बघा. आता मेन्यू पण लागलाय.
महादेव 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 महादेव.
महादेव.
महादेव. आता इथं ठेव आणि घे सोडून आणि
आणि खांद्यावर आणून खांदा खांदा लावा.
सरवन समाप्तीला आमोशेला पिठोरीचा सण आयला. सरवन समाप्तीला आमोशेला पिठोरीचा सण आयला. डोंगरान जाऊन हानीन पाना फुला पिठोरी मांडाला. डोंगरान जाऊन हानीन पाना फुला पिठोरी मांडाला.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू आवती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय जय देव दुर्घटवारी तुझ विध.
कित्येची भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जीवलगा. जय देव जय देव माझा माय बापा ये यो विठ्ठले माझे माऊली.
सरवन समाप्तीला आमोशेला पिठोरीचा सण आयला. सरवन समाप्तीला आमोशेला पिठोरीचा सण आयला. डोंगरान जाऊन हानीन पाना फुला पिठोरी मांडाला. डोंगरान जाऊन हानीन पाना फुला पिठोरी मांडाला. ना हौशेन पूजिन मी माझे पिठोरी ग माऊलीला. हौशेन पूजिन मी माझे पिठोरी ग. सरवन समाप्तीला आमोशेला पिठोरीचा सण आयला. सरवन समाप्तीला आमोशेला पिठोरीचा सण आयला. डोंगरान जाऊन हानीन पाना फुला पिठोरी मांडाला. डोंगरान जाऊन हानीन पाना फुला पिठोरी मांडाला. ना हौशेन पूजिन मी माझे पिठोरी ग माऊलीला. हौशेन पूजिन मी माझे.
हे बघा कायच जेवायला बसले बघा.
श्रेषा तुला
दादा कोरे करकड्या.
तुला
आणि ब्लॉगर बघा पेटीकोट बाबा आहे. हे गोलू आहे गोलू.
किती घेतले?
तीन.
तीन तीन पापड खाता बघा. काय मेन्यू काय?
जेवलो नाही तर दुपारपासून.
मेन्यू काय सांग जरा.
मेनू आहे वरण भात, आलूवडी आहे, वटाणा आहे, ह्यो काय बिरडा आहे आणि काय माहित नाही.
आणि खीर आहे. उपास सोडा गाईज, उपास सोडा. आणि लड्डू पण आलाय, लड्डू.
लिंबू पाणी.
जेवायला बसले.
सरवन समाप्तीला आमोशेला पिठोरीचा सण आयला. सरवन समाप्तीला आमोशेला पिठोरीचा सण आयला. डोंगरान जाऊन हानीन पाना
हाय कर ना. वरती बघ.
मॅचिंग झालं बा आपण.
ऐ वरती बघ.
सोनी इकडे बोलत, इकडे बोलत.
घेतली. ए, वरती बघ. बघ ना.
उभा आला याला ये याला ये.
सरवन समाप्तीला आमोशेला पिठोरीचा सण आयला. सरवन समाप्तीला आमोशेला पिठोरीचा सण आयला. डोंगरान जाऊन हानीन पाना फुला पिठोरी मांडाला. डोंगरान जाऊन हानीन.
हाय गाईज, जसं काहीतरी कर, हाय तरी बोल.
आणि उद्या
पाणी.
असेल इथं तर मग बोलतो पप्पा जाऊ झोपायला पाठव म्हणजे तुझ्याजवळ.
प्रसाद घ्या.
यो बाबू का कुठं आहे?
प्रसाद आहे, प्रसाद घ्या. मनीषा दे दे प्रसाद केलाय की दे.
सरवन समाप्तीला आमोशेला पिठोरीचा सण आयला. सरवन समाप्तीला आमोशेला पिठोरीचा सण आयला. डोंगरान जाऊन हानीन पाना फुला पिठोरी.
मावशी जेवतय. मावशी जेवायला वाढतय आणि मामा जेवायला बसल्यात.
अरे बसले कशी
हे बघा काम चालू आहे.
अगं कट.
हाय बोल. Hi guys.
Hi guys, Har Har Mahadev.
I D भेटले. ही बघा, ही शिवानी आते. थांब, थांब. ही बघ, ही बघा, ही बघा.
ती वाली वा.
आमची आयडी आहे. बघू ट्रान्झिशन वाले दाखवते बाई, डेंजर आहे बाई. पोरी बिरी वाले गाईस. बाबा यो, बघा यो.
हे बघा ब्लॉगर.
ए ती आहे ती, राहू दे. माझी घेतले मी. ए.
नाही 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 गप. नाही गप. अरे ए ती ट्रान्झॅक्शन वाली दाखव ना. अरे ती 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 आई ती ती गु- गुलाबी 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 वाली.
कोणती होती ती? नाही, ही होती.
हे काय अजून एक दुसरी होती ना आईच्या गावात बाबा. मग आय ए छपरी गाईस.
ए बस बस.
ए ती गुलाबी गुलाबी वाली गुलाबी. हा हा ही बघा ही बघा. ये गाईस आता ए पावडर उडवलेली.
काय
आहे मला पातळ लागल्या.
घेतला?
अरे अरे अरे
काय डोला मारतो? तवरी आता टिकटॉकच.
बाबा
ही आलती तेव्हा, ही आलती, ही प्यारणा मावशी, सुमिता मावशी.
बाबा या बघा मुलगी. आई जेवताय, मम्मी आणि मोठी मम्मी जेवते. आई कर ना गाईस,
हा मग.
आई कर ना, आई कर असा असा.
राऊंड आहे, राऊंड आहे.
राऊंड असत.
हा आमच्या इथं असत. परीला पहिला डाव आलेला आहे अशा तऱ्हेने काय परी सेट झालेले. ए
बघू बाबा.
बघ काय आता.
इथं परीला डाव आहे जपानच्या वा.
परत पैसे आलेले आहेत गाय, परत डाव लागलेला आहे परीला.
आला परिणाम.
बघा आता परत परीच डाव घेणार आहे गाय. आणि इकडे ताई आणि परीची जोडी जमले, दोघी फुल चालतात.
तू पण ये.
शोधे परी बस.
तो दाखव दाखव. कलर आहे, कलर आहे.
राऊंड आहे. पण राऊंडला जास्त आहे. राऊंडला जास्त असतं. गाईस परत आला गाईस, तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय कुंकुम केशरा.